वैजापूर तालुक्यातील बळेगाव येथे थाटलेल्या कार्यालयात तलाठी हजर राहत नसल्याने कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांना चांगलाच त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे तलाठी केव्हा येणार याची माहिती देखील नागरिकांना मिळत नसल्याने करावे तरी काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
बळेगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या समोरील परिसरात तलाठ्याचे कार्यालय आहे. वाड्या वस्त्यावरील नागरिकांच्या सोयीसाठी हक्काच्या ठिकाणी राहणे सोडून तलाठी तालुका स्तरावरून त्यांचा कारभार सांभाळतात. त्यामुळे खेड्यापाड्यातील नागरिकांना त्यांच्या कामासाठी 10 ते 20 किलोमीटरपर्यंत प्रवास करून बळेगावात यावे लागते. बळेगाव कार्यालयात आल्यानंतर तलाठ्याची भेट होईल याची काहीही शक्यता नाही. कोणी कुठे तर कोणी कुठे असा सर्व प्रकार पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी तलाठी कार्यालयात कामानिमित्त अनेक नागरिक आले होते, परंतु तलाठी गैरहजर असल्याने त्यांना प्रतीक्षा करण्यापलीकडे काहीही पर्याय नव्हता. तलाठी कार्यालय बळेगाव असे लिहिलेल्या कार्यालयात तलाठीच हजर नव्हते. याबाबत माहिती द्यायला कोणीही तयार नव्हते. शेवटी मंडळ अधिकारी शिऊर येथे आल्याचे कळताच मंडळ अधिकाऱ्यांना फोन करून विचारणा केली असता त्यांनी तलाठ्याची पाठराखण करण्याचा केविलवाना प्रयत्न केला. येथील कार्यालयात तलाठी कार्यालय बळेगाव असे लिहिलेले दिसत आहे, मात्र कार्यालयात तलाठी गैरहजर असतात. या ठिकाणी दोन महिला दिसून आल्या. यावेळी त्यांना तलाठी केव्हा येणार असं विचारलं असता त्यांनी काहीही उत्तर दिलं नाही, कारण तलाठी गेल्या 6 महिन्यांपासून गावातच येत नसल्याने कुणी माहिती देण्यास समोर येत नव्हते. त्यामुळे परिसरातील शेतकरी प्रचंड त्रस्त झाले. तहसीलदारांनी लक्ष द्यावे आणि तलाठ्यांना कार्यालयात थांबण्याबाबत आदेश द्यावे अशी मागणी नागरिक करत आहेत. यावेळी बळेगाव येथील शाळेच्या परिसरात असलेल्या तलाठी कार्यालयात तलाठी गैरहजर राहतात, तसेच दुपारी लवकरच कार्यालय बंद करण्यात येते अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्यानंतर माध्यम प्रतिनिधींनी तलाठी कार्यालयात जाऊन सत्य परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी बळेगाव सजेचे तलाठी गैरहजर असल्याचं दिसून आलंय. तलाठ्याचे कार्यालय दुपारी 3 वाजताच बंद करण्यात आल्याचं यावेळी दिसून आलं आहे. Vijay Mogal, MCN news, Pokhari, Vaijapur.